Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. केंद्र सरकारच्या गेल्या 4-4.5 वर्षामध्ये सर्वसामान्यांना लाभ मिळण्यासाठी ज्या योजना राबवल्या गेल्या आहेत त्याच्या विकास रथाचं आम्ही स्वागतच करतो. परंतु या देशाचं नाव भारत आहे आणि भारत सरकारच्या योजना असताना रथावरती मात्र वेगळंच नाव आणि फोटो दिसतोय. शासनाच्या घरकुल, उज्ज्वला गॅस, बेरोजगारांना रोजगार, शेतीमालाला भाव दुप्पट आदी योजना अधिक गतिमान करण्याची गरज आहे, असं मत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केलंय. भारत सरकारच्या विविध विकास कामांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीनं काढण्यात आलेल्या विकास रथाचे आमदार तनपुरे यांनी राहुरी नगर परिषदेच्या समोर स्वागत केले. आपल्या नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये जवळपास 6,500 घरकुलांसाठी शासनाची चांगली योजना असल्यामुळे युद्धपातळीवरती काम करून अर्ज भरून घेतले. संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता लाभार्थ्यांनी करून दिली, परंतु आजपर्यंत केवळ 800च्या आसपास घरांना मंजुरी मिळतानाच केवळ 310 संकुलं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. त्यांना देखील केंद्र शासनाच्या वतीनं देण्यात येणारा शेवटचा हप्ता अद्यापपर्यंत मिळाला नाहीये. त्यासोबतच शेतमालाला दुप्पट भाव देण्याची हमी देणाऱ्या याच शासनानं कांदा निर्यात बंदी, इथेनॉल बंदी, वेगवेगळ्या डाळी आणि सोयाबीन आयात करणं याच्यावरील आयात शुल्क माफ करून निर्यातीला नव्हे तर आयातीला प्रोत्साहन देणं याबाबत शासनानं ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांचा त्यांच्या कष्टाचा विचार करून हमी आश्वासनांची पूर्तता करावी. बेरोजगारांना रोजगार या बाबतीमध्ये भाजप केंद्र सरकारनं न्याय द्यावा. सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आणि वाजत गाजत उज्ज्वला योजनेमधनं गॅस वाटप झालेले असताना हाच गॅस 1100 रुपयाला न देता पूर्वीप्रमाणे 400-450 रुपयाला द्यावा अशी आग्रही मागणी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. शेवटी सरकार कोणाचंही असो, या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या असलेल्या भावना आपण व्यक्त करत आहोत, या अधिकाऱ्यांनी केंद्र शासनापर्यंत पोहोचवाव्यात अशी अपेक्षा आमदार तनपुरे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख यांनी देखील भाजप केंद्र शासन या अपेक्षा लवकरच पूर्ण करेल असं आश्वासित केलंय. विविध विद्यार्थ्यांना खेळ आणि इतर बाबतीमध्ये नैपुण्य सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, प्रशिक्षणार्थी मुख्याधिकारी सोनाली म्हात्रे, नगर परिषदेचे विविध विभागातील अधिकारी, काँग्रेसचे विलास तरवडे तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सखाहरी तनपुरे, अरुण साळवे, प्रहारचे मधुकर गाडगे आदींसह राहुरीकर नागरिक इथे उपस्थित होते. नगर परिषदेचे फडके यांनी याप्रसंगी सूत्रसंचालन केलं आहे.
हमीच्या बद्दल आपण तिथं उलटा आमचाही निरोप पोचवा की अजून जे 17 साली ज्यांचे घरकुलं मंजूर झालेले आहेत त्यांचे काही हप्ते केंद्र सरकारचे काही आलेले नाहीत, तर ते देखील लवकर मिळावेत. पारख साहेब, अशी आग्रहाची म्हणजे विनंती त्या ठिकाणी मांडतो की शेवटी भागाचा आमदार आहे म्हणून लोकांचं या ठिकाणी हमी जर लोकांना दिसली तर ते दिसलं पाहिजे. त्याचबरोबर मी आत्ता येता येता उज्ज्वला गॅसचा देखील विषय ऐकला. किती लोकांना उज्ज्वला गॅस ह्याच्यामध्ये मिळालेला आहे? एक जणींना मिळालेला दिसतो.
इकडे पण आहे आपल्याला पण 100 रुपयामध्ये अरुणला पण मिळालेला आहे.
दोन लोकांना उज्ज्वला गॅस त्या ठिकाणी मिळालेले आहेत. परंतु शिवसाहेब, माझी अशी विनंती आहे की आता उज्ज्वला गॅस तर मी देखील त्याचा बऱ्यापैकी योजनेचं वाटप करायचा प्रयत्न केला, पण मात्र उज्ज्वला गॅसची सबसिडी आपण तिथं हमी द्यावी की सुरुवातीला मला वाटतं सबसिडाईज रेटमध्ये गॅस भेटायचा, मला वाटतं 350-400 रुपयात पण गॅस भेटायचा पूर्वी, पण 450 रुपयामध्ये भेटायचा. पण शेतकऱ्याचा भाव, शेतमालाला भाव दुप्पट होणार, शेतमालाला भाव दुप्पट होणार अशी देखील हमी आम्हाला खरं मिळाली होती. तर ती देखील आमच्या हमीची जरा आपण जरा विनंतीपूर्वक थोडंसं वरती पोचवा, कारण आमच्या कांद्याची जरा निर्यात बंदी झाल्यामुळं भाव खूप कोसळलेले आहेत. आमच्या दुधाचे पण भाव खूप कोसळलेले आहेत. शेतकऱ्याला 30-40 रुपये दुधाचा भाव मिळायचा, तो आता जवळपास 25 रुपयापर्यंतच आलेला आहे. त्यामुळं भाव दुप्पट व्हावे याकरता निश्चितपणे एवढं मोठं उदार सरकार आहे पारख साहेब, आपण ती देखील हमी जर घेतली तर आमच्या शेतकऱ्याच्या पदरात 4 पैसे आणखीन कसे जास्त पडतील हे देखील जर झालं तर निश्चितपणे आम्हाला खूप त्या ठिकाणी शेतकऱ्याला आनंद होईल. 2 कोटी रोजगाराची देखील हमी होती, आता मला जास्त नको, आता मी काय बोलत नाही जास्त काय. त्यामुळे आणि मात्र सरकार शेवटी आम्ही पण नागरिक या देशाचे आहोत, शेवटी सरकार हे कुठल्या व्यक्तीचं नसतं ना, एक देशाचं सरकार असतं. त्यामुळं कोण आहे टेक्निकल, कोण तुम्ही बघता बघा, म्हणजे जर करता आलं तर शेवटी लोकशाहीमध्ये राहणारे आम्ही भारताचे नागरिक आहोत, त्यामुळे आमच्या देशाचं नाव भारत आहे, त्यामुळं देशाचं सरकार असतं ना, माणसाचं नसतं असं आम्हाला वाटतं. ते देखील जर काय तुम्हाला सुधारणा करता आली तर करता आलं, शेवटी तुमच्या पुढे आम्ही काय जास्त म्हणजे विषय बोलणार. पण मात्र आज या ठिकाणी एवढा मोठा रथ आणला, एवढ्या सगळ्या हमी आपण लोकांना देण्याचा या ठिकाणी केलेला आहे. सुंदर त्या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे. अशाच सगळ्या आम्ही सांगितलेल्या देखील हमी त्याच्यामध्ये थोड्याशा अजून ॲड केल्या तर आणखीन आम्ही देखील त्याच्यामध्ये आनंदाने सहभाग आहोत. आम्ही आनंद आहेच आम्हाला. शेवटी देशाच्या सरकारचं काम जनतेपुढं जाणं हे शेवटी आमचंही त्याच्यामध्ये योगदान असलं पाहिजे. पण या ज्या हमी आम्ही थोड्याफार सांगितल्या त्या आणखीन जर त्याच्यामध्ये घेतल्या तर निश्चितपणे आणखीन आमचं ऊर 56 इंचानी त्या ठिकाणी भरून येईल. आणि म्हणून एवढ्याच थोड्याशा इथल्या भागाचा आमदार म्हणून जनतेच्या केंद्राच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत या फक्त आपल्याला सांगितल्या आणि आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला शुभेच्छा. धन्यवाद.
योजना आहे. तसेच आरोग्य शिबिरही आपण आयोजित केलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना आहे, जे की घरकुल आपल्याला मिळत आहे त्या योजनेअंतर्गत. तसेच आधार अपडेटेशनचा कॅम्पही लावलेला आहे आणि बँकामार्फत विविध कर्ज योजना ज्या आहेत तर बँकेचे पण स्टाफ येथे उपलब्ध आहेत. या ठिकाणी महिला जास्त संख्येने उपस्थित आहेत, तर आपण आपल्या बचत गटाबद्दल जर काही कर्जाचा हप्ता जर पेंडिंग असेल तर तो पण आपण बँक कर्मचारी यांचे संपर्क साधू शकता. तसेच डिजिटल पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर जे की बँकेसंबंधातच आहे आणि PM भारतीय जनौषधी परियोजना, तर या सर्व योजनेचा यामध्ये समावेश आहे. तर आपल्यापैकी जे कुठले लाभार्थी सदरील योजनेचा लाभ मिळाला नसेल त्यांनी संबंधित स्टॉलला संपर्क साधून तो घेऊ शकता. ठीक, धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.